वाट करा, आमचे दोन माणसं वाटेसाठी मेले. ही इथली शिंदे वस्ती फक्त वाट करा.
शिवाची ना? हा, मग आता घ्यायला सांगितलं. पानंद रस्त्यामध्ये ती वाट तुला म्हातारे करून देतो.
आम्हाला उचलून आणलं साहेब.
अगं मावशे, ती वाट करून देतो म्हणलं ना.
हा
आता त्यावेळेस तर वाचवण्याचं काम केलेलं आहे, ते आपलं कर्तव्यच होतं.
हा, केलंय केलंय. तुमचा उपकार आमच्यावर.
कारण हा, कर्तव्यच होतं ते. आमच्या प्रशासनाने, आमच्या एनडीआरएफच्या टीमनी, आमदार साहेबांनी सगळ्यांनी पार पाडलेलं आहे.
हा
आता पुढच्या पण गोष्टी करतो, तर ले- सगळं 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 करतो.
आमच्या लेकरांच्या मी आजारी, मी दवाखान्यातून
तू कितवीला बेटा?
आठवी.
तू कितीला?
आणले मला.
लय मध्ये ती तीस माणूस आहे आमचं सारे तीस.
तुला अं, लाडक्या बहिणीचे पैसे येतात?
हा, येते.
तुला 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 तुला
येते येते. उगं कशाला खोटं बोलू.
तू कितवीला आहे?
आजारी आहे तुम्हाला.
मी बारावीला आहे.
कुठलं साईड आहे?
सर पुढे जायची सोय नाही.
अगं Side side
commerce आहे, आर्ट्स.
पुढं काय करायचं तुला?
जायचीच वाट नाही साहेब, बंधारे होऊन जाते लेकरं. हा,
अहो, ते रस्ता आता घेतला ना, आता बघितलंय, शिवेचा रस्ता करून देतो.
तेवढं सहकार्य करा आम्हाला रस्त्याच. हा, तेवढंच करा दादा, दुसरं काय नाही.
करतोय करतोय.
हा, इतकल्या पाण्यातून आम्ही गुळातून रस्ता असा.
तुला लाडक्या बहिणीचे पैसे तुला तुला
म्हणून बघायलाच आलेत ना ते आता.
ठीक आहे, चला येऊ का?
हा हा, या या, तेवढंच सहकार्य.
येतो बेटा.